उमेदवाराच्या शपथपत्रावरील आक्षेप प्रकरणात न्यायालयाने दावा फेटाळला. कोपरगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक संदर्भात छाननीची प्रक्रिया पूर्ण होऊन उमेदवारांच्या शपथपत्रावर अपील दाखल करण्यात आले होते. अपील पक्षाने शपथपत्रामधील एका पेजवर सही नाही या कारणाने अपील दाखल करण्यात आले. सरकार पक्षाची व नगर परिषदेची बाजू विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप कुमार रणधीर यांनी वाचून मांडून युक्तिवादात सांगितले की शपथपत्र एकूण 8 पानाचे आहे. एका पानावर सही नाही म्हणून कोणाचाही संविधानिक अधिकार हिरावून घेतला जाणार नाही, असा युक्तिवाद मांडून न्यायालयाच्या लक्षात आणून दिले. तसेच या दाव्यात सरकारी वकिलाच्या वतीने सुप्रीम कोर्टाचे निवाडे सादर करण्यात आले. या प्रकरणात सर्व पक्षाचे म्हणणे ऐकून कोपरगाव येथील जिल्हा सत्र न्यायाधीश साहेब यांनी दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी न्यायालयात न्यायनिर्णय देऊन सदरचे अपील हे रद्द करण्यात आले आहे, अशी माहिती सहकारी वकील प्रदीप रणधीर यांनी दिली आहे.
कोपरगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकी संदर्भामध्ये छाननीची प्रक्रिया पार पाडून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी छाननीमध्ये उमेदवारांचे अर्ज वैध ठरवल्याची तक्रार करून जवळजवळ 30 उमेदवारांनी कोपरगाव येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये सदर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात निवडणूक अपील दाखल करण्यात आले होते. सदर दिवशी शनिवार आणि रविवार सलग सुट्टीचे दिवस असून देखील कोपरगाव येथील जिल्हा न्यायालयाने सुट्टीच्या दिवशी कामकाज पार पाडून दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकण्यात आला. याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं होतं की उमेदवारी अर्जासोबत जे शपथपत्र दिलेलं आहे ते सदोष आहे, शपथपत्रावर उमेदवारांच्या सह्या नाही आणि उमेदवारी आणि शपथपत्रामध्ये काही त्रुटी यावर आक्षेप घेऊन याचिकाकर्त्यांनी माननीय न्यायालयामध्ये त्या मुद्द्यावर युक्तिवाद केला होता. सदर युक्तिवादाला उत्तर देताना सरकार पक्षातर्फे तसेच नगर परिषदेतर्फे आम्ही सदर उमेदवारांनी जे शपथपत्र भरलेलं आहे त्या शपथपत्रात एकूण 8 पानांचं असून उमेदवारांनी शपथपत्रामध्ये पान नंबर 1 ते पान नंबर 7 या सर्व पानांवरती उमेदवारांच्या सह्या आहेत. केवळ पान नंबर 8 वर उमेदवाराची सही नाही याकरता उमेदवाराचा उमेदवारी करण्याचा हक्क त्याच्यापासून हिरावून घेता येणार नाही हे माननीय न्यायालयाच्या लक्षात आणून दिले.
तसेच त्याकरता मान्य सर्वोच्च न्यायालयाचे अनेक न्यायनिवाडे देण्यात आले. मान्य सर्वोच्च न्यायालयाने देखील जर शपथपत्रामध्ये जर किरकोळ दोष असेल, मानवी दोष असेल, तर त्याकरिता त्याला फार महत्व न देता उमेदवाराचा जो काही घटनात्मक अधिकार आहे उमेदवारी करण्याचा तो नाकारता येणार नाही, असे देखील काही न्यायनिवाडे मान्य न्यायालयासमोर मांडण्यात आले. तसंच शपथपत्रामध्ये नेमकी काय भरलं पाहिजे यावर मान्य सर्वोच्च न्यायालयाने काही डायरेक्शन दिलेले आहे. तर त्यामध्ये शपथपत्रामध्ये उमेदवाराने त्याची शैक्षणिक अर्हता म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन, त्याचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आणि त्याची मालमत्ता हे जाहीर करणं गरजेचं आहे. आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी देखील या गोष्टी तपासणं गरजेचं आहे. तर या सर्व बाबी जसं की उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी, उमेदवाराचं शैक्षणिक अर्हता आणि उमेदवाराची मालमत्ते संदर्भातल्या या सर्व माहिती शपथपत्रामध्ये नमूद असल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी देखील त्यांचे उमेदवारी अर्ज वैध ठरवले होते. त्यामुळे आज निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जो काही निर्णय घेतला होता तो योग्य असल्याबाबत आज जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आलमले साहेब यांनी त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. अपेलंट यांचे सर्व अपील डिसमिस करण्यात आलेले आहे.